नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याबद्दल विद्यार्थ्यांमध्ये नेहमीच मतभेद असतात. तो विषय आहे, रात्री अभ्यास करणं योग्य आहे का? काही विद्यार्थ्यांना रात्री शांत वातावरणात अभ्यास करायला आवडतो, तर काही जण सकाळी उठून अभ्यास करणं अधिक फायद्याचं मानतात. आज आपण याच दोन्ही बाजूंचा विचार करून बघूया. माझे नाव दीप्ती आहे आणि तुम्ही पाहत आहात school essay YouTube channel. मित्रांनो, रात्री अभ्यास करणं योग्य आहे की नाही या प्रश्नाचं सरळ असं एकच उत्तर नाही. हे पूर्णपणे तुमच्या वैयक्तिक सवयींवर, तुमच्या शारीरिक घड्याळावर आणि तुमच्या जीवनशैलीवर अवलंबून असतं. रात्री अभ्यास करण्याचे काही फायदे नक्कीच आहेत. सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे शांत वातावरण. दिवसाच्या धावपळीनंतर रात्री सगळीकडे शांतता असते. कोणताही गोंगाट नसतो, लोकांची ये-जा नसते आणि त्यामुळे अभ्यासात लक्ष केंद्रित करणं सोपं जातं. ज्या विद्यार्थ्यांना शांत वातावरणात अभ्यास करायला आवडतो त्यांच्यासाठी रात्रीची वेळ खूप प्रोडक्टिव्ह ठरू शकते. दुसरा फायदा म्हणजे वेळेची उपलब्धता. दिवसा शाळा, कॉलेज किंवा इतर कामांमुळे अभ्यासासाठी पुरेसा वेळ मिळत नाही. अशा परिस्थितीत रात्रीचा वेळ अभ्यासासाठी चांगला पर्याय ठरू शकतो. तुम्ही तुमच्या सोयीनुसार जास्त वेळ अभ्यासाला देऊ शकता. काही विद्यार्थ्यांना रात्रीच्या शांततेत नवीन गोष्टी शिकायला किंवा कठीण संकल्पना समजून घ्यायला अधिक सोपं जातं, कारण रात्री आपला मेंदू शांत असतो आणि तो अधिक एकाग्रतेने काम करू शकतो असं काही जणांना वाटतं. पण रात्री अभ्यास करण्याचे काही तोटेही आहेत ज्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. सर्वात मोठा तोटा म्हणजे आरोग्यावर होणारा परिणाम. रात्री उशिरापर्यंत जागून अभ्यास केल्याने आपल्या झोपेचं चक्र बिघडतं. अपुरी झोप आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी हानिकारक असते. याचा परिणाम आपल्या स्मरणशक्तीवर आणि एकाग्रतेवरही होतो. त्यामुळे जरी तुम्ही रात्री अभ्यास करत असाल तरी सकाळी तुम्हाला सुस्त आणि थकल्यासारखं वाटू शकतं आणि त्याचा परिणाम तुमच्या दिवसातील इतर कामांवर आणि अभ्यासावरही होऊ शकतो. दुसरा तोटा म्हणजे नैसर्गिक प्रकाशाचा अभाव. दिवसाच्या नैसर्गिक प्रकाशात अभ्यास करणं आपल्या डोळ्यांसाठी चांगलं असतं. रात्री कृत्रिम प्रकाशात जास्त वेळ अभ्यास केल्याने डोळ्यांवर ताण येऊ शकतो. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सामाजिक आणि कौटुंबिक जीवनावर परिणाम. रात्री उशिरापर्यंत अभ्यास केल्याने तुम्ही कुटुंबासोबत किंवा मित्रांसोबत वेळ घालवू शकत नाही. त्यामुळे तुमच्या सामाजिक संबंधांवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. आता प्रश्न येतो की मग काय करावं? रात्री अभ्यास करणं पूर्णपणे टाळावं की चालू ठेवावं? जर तुम्हाला रात्री अभ्यास करणं आवडत असेल आणि त्यामुळे तुमच्या अभ्यासात सुधारणा होत असेल तर तुम्ही काही गोष्टींची काळजी घेऊन रात्री अभ्यास करू शकता. पहिली गोष्ट म्हणजे पुरेशी झोप घेणे. जरी तुम्ही रात्री उशिरापर्यंत अभ्यास करत असाल तरी सकाळी लवकर उठण्याची सवय टाळा आणि कमीत कमी 7 ते 8 तास झोप घ्या. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या आरोग्याची काळजी घेणे. रात्रीच्या जेवणावर लक्ष ठेवा आणि नियमित व्यायाम करा. तिसरी गोष्ट म्हणजे अभ्यासाच्या वेळेत मध्ये मध्ये ब्रेक घ्या आणि डोळ्यांना आराम द्या. पण जर तुम्हाला रात्री अभ्यास केल्याने थकवा येत असेल, सकाळी उठायला त्रास होत असेल आणि त्याचा परिणाम तुमच्या दिवसातील अभ्यासावर होत असेल तर रात्री अभ्यास करणं टाळणं अधिक योग्य आहे. अशा वेळी सकाळी लवकर उठून अभ्यास करणं हा एक चांगला पर्याय ठरू शकतो. सकाळी वातावरण शांत असतं आणि मन फ्रेश असतं, त्यामुळे अभ्यास अधिक प्रभावी होऊ शकतो. शेवटी हे लक्षात ठेवा की तुमच्यासाठी काय योग्य आहे हे तुम्हीच ठरवायचं आहे. आपल्या शारीरिक गरजा, आपल्या सवयी आणि आपल्या अभ्यासाची पद्धत यानुसार तुम्ही निर्णय घेऊ शकता. महत्त्वाचं हे आहे की तुम्ही जेव्हाही अभ्यास करा, तो एकाग्रतेने आणि मन लावून करा आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या school essay YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.